नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत प्लस सेवनचा पॉझिटिव्ह कॉम्बिनेशन फॉर्म्युला. आता कॉम्बिनेशन फॉर्म्युला म्हणजे काय? तर ह्या फॉर्म्युल्यामध्ये दोन फॉर्म्युले एकत्र आलेले असतात. म्हणजे याच्यामध्ये स्मॉल फॉर्म्युला पण आलेला असतो आणि बिग फॉर्म्युला पण आलेला असतो. म्हणजे स्मॉल फॉर्म्युला आणि बिग फॉर्म्युला ह्या दोघांचं एकत्र कंबाईन झाल्यामुळे त्याला आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला असं म्हणतो. आलं लक्षात? तर आता इथे प्लस सेवनचा आपल्याला कॉम्बिनेशन फॉर्म्युला बघायचा आहे. तर त्याआधी आपण बघूया की प्लस सेवनचा आपण जो बिग फॉर्म्युला शिकलेलो आहोत तो काय आहे. तर प्लस सेवनचा आपला बिग फॉर्म्युला आहे minus three plus ten. Plus seven is equal to minus three plus ten. हा आपला प्लस सेवनचा बिग फॉर्म्युला आहे, पॉझिटिव्ह बिग फॉर्म्युला. ठीक आहे. पण कधी कधी काय होतं, या फॉर्म्युलामध्ये आपल्याला हा जो मायनस थ्री आहे ना, तो मायनस थ्री आपल्याला डायरेक्ट करायला नसतो तिथे. मग त्यावेळेस आपण काय करतो की त्या मायनस थ्री जो आहे त्याचा स्मॉल फॉर्म्युला आपण वापरतो. मग मायनस थ्रीचा स्मॉल फॉर्म्युला आहे प्लस टू मायनस फाय. ठीक आहे. मायनस थ्रीसाठी आपण करतो प्लस टू मायनस फाय आणि प्लस टेन आपल्याकडे असतो. मग हे दोन फॉर्म्युले एकत्र आल्यावरती जो आपला कॉम्बिनेशन फॉर्म्युला तयार होतो तो होतो plus seven is equal to plus two minus five plus ten. तर हा आपला प्लस सेवनचा कॉम्बिनेशन फॉर्म्युला तयार होतो. आलं लक्षात? आता आपण काही सम बघूया, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल की तो फॉर्म्युला कसा अप्लाय करायचा. ठीक आहे, तर चला आपण स्टार्ट करूया. सुरुवातीला आपण टूलवरती काही सम बघूया आणि त्यानंतर काही सम आपण फिंगर्सवरती बघूया. तर हे बघा, आता इथे आपलं पहिलं सम जे आहे ते इथे आहे two plus seven plus seven. ठीक आहे, तर आता आपण हे टूलवरती करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण सेट झिरो करून घेतो. आता इथे झिरो झालेला आहे. त्यानंतर आपण करणार आहे टूलवरती टू. ठीक आहे, तर पहिल्यांदा टू केलं म्हणजे प्लस टू झालं. त्यानंतर प्लस सेवन. तर आता बघायचं प्लस सेवन आपल्याकडे डायरेक्ट आहे का, तर इथे आहे आपल्याकडे प्लस सेवन इथे डायरेक्ट आहे, आपण करू शकतो डायरेक्ट, त्यामुळे ते डायरेक्ट केले. आता त्यानंतर परत आपल्याला प्लस सेवन करायचं आहे. मग इकडे लक्ष द्यायचं, बघायचं आहे की प्लस सेवन आपल्याकडे पहिल्यांदा बघायचं की डायरेक्ट आहे का, तर इथे आपल्याकडे ते प्लस सेवन डायरेक्ट नाही आहे. मग प्लस सेवनचा आपण जो फॉर्म्युला बघितला होता तो इथे वापरायचा असतो. मग प्लस सेवनचा फॉर्म्युला आहे आपला बिग फॉर्म्युला बघितला होता अगोदर, मग मायनस थ्री प्लस टेन. मग बघायचं की तो आपल्याला इथे मायनस थ्री करता येतोय का, तर हा ह्या सममध्ये आपल्याला इथे मायनस थ्री करता येतो. मग तो फॉर्म्युला करायचा minus three plus ten, plus सेवनसाठी आपण केलं. मग आपला आन्सर आलेला आहे इकडे टेन आणि इकडे six, answer is म्हणजे सिक्स्टीन आन्सर आलेला आहे. ते आता आपण इथे राईट डाऊन करूया. इथे आपल्याला कोणताही कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला वापरावा लागला नाही, इथे आपण डायरेक्टच आपला फक्त बिग फॉर्म्युला वापरून आपल्याला करता आलं. तर आता परत आन्सर लिहून झालं की पुन्हा सेट झिरो. आता करूया next six plus seven plus seven. Set zero केलं, प्लस सिक्स करायचं आहे, सिक्स डायरेक्ट, त्यानंतर प्लस सेवन करायचं आहे. आता प्लस सेवन करताना फॉर्म्युला आहे आपला प्लस सेवन डायरेक्ट तर नाही आहे, मग फॉर्म्युला, मग फॉर्म्युला काय आहे plus seven is equal to minus three plus ten. आता इथे आपल्याकडे मायनस थ्री करायला नाही, मग अशा वेळेस काय करायचं, मायनस थ्रीसाठी जो स्मॉल फॉर्म्युला आहे की जो आहे प्लस टू मायनस फाय तो इथे वापरायचा. मग मायनस थ्रीसाठी पहिल्यांदा आपण करणार प्लस टू मायनस फाय, ठीक आहे. आणि आपल्याला अजून प्लस टेन करायचा आहे, तो करून घ्यायचा, तो आपल्याकडे असतो डायरेक्ट. मग आपलं आन्सर आलेला आहे थर्टीन, इकडे टेन आणि थ्री. आता इथे थर्टीन आणि परत आपल्याला प्लस सेवन करायचं राहिलं आहे, सॉरी. मग आता प्लस सेवनसाठी फॉर्म्युला काय आहे, डायरेक्ट तर नाही आहे, मग फॉर्म्युला आहे मायनस थ्री प्लस टेन. तर इथे आपल्याला मायनस थ्री करता येतोय, मग ज्यावेळेस मायनस थ्री आपल्याला करता येतो त्यावेळेस आपण तो मायनस थ्री करायचा, पण ज्यावेळेस मायनस थ्री आपल्याकडे करायला नसेल त्यावेळेस मग त्या मायनस थ्रीसाठी त्याचा स्मॉल फॉर्म्युला वापरायचा प्लस टू मायनस फाय आणि प्लस टेन करायला विसरायचं नाही. आता आपण इथे प्लस सेवन करतानासाठी फॉर्म्युला वापरूया मायनस थ्री प्लस टेन. तर आन्सर आलेला आहे आपलं इथे ट्वेंटी, टू झिरो ट्वेंटी. तर ते आपण इथे राईट डाऊन करून घेऊया. आन्सर is twenty. ठीक आहे. आता पुढचं नेक्स्ट सेट झिरो केलं आहे eight, eight direct plus seven. आता प्लस सेवनसाठी फॉर्म्युला डायरेक्ट नाही आहे म्हणून minus three plus ten, again plus seven करायचं आहे आपल्याला. मग आता मायनस डायरेक्ट पण नाही आहे आणि मायनस थ्री पण नाही आहे, म्हणून मग आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरणार की आता direct combination formula plus two minus five plus ten. Answer आहे आपलं ट्वेंटी टू. ठीक आहे, ते आपण इथे राईट डाऊन करून घेऊया. Answer is twenty two. पुन्हा आन्सर राईट डाऊन करून झालं की लगेच सेट झिरो करून घ्यायचं. सेट झिरो, आता seven, next term seven plus seven plus seven, मग सेवन डायरेक्ट प्लस सेवन. आता प्लस सेवन डायरेक्ट नाही आहे, फॉर्म्युला पण मायनस थ्री नाही आहे, म्हणून combination formula plus two minus five plus ten. ठीक आहे, पुन्हा प्लस सेवन, मग प्लस सेवनसाठी minus three plus ten. Answer आलेलं आहे आपलं ट्वेंटी वन. ते आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया. Answer is twenty one.
ठीक आहे, आता आपण काही सम फिंगर्सवरती पण करून बघूया. हे बघा, आता बघ काही आपण फिंगर्सवरती बघूया. तर हे बघा, फर्स्ट इकडे सम आहे nineteen plus seven plus seven, मग इकडे set zero nineteen plus seven plus सेवनसाठी formula minus three plus ten. ठीक आहे, पुन्हा प्लस सेवन. आता प्लस सेवनसाठी मायनस थ्री नाही आहे म्हणून combination formula plus two minus five plus ten. Answer आलेला आहे थर्टी थ्री. तर आपण इकडे लिहून घेऊया, आन्सर is thirty three. पुन्हा नेक्स्ट सेट झिरो केलं, twenty six twenty six plus seven plus सेवनसाठी आता इथे कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरावा लागणार आहे आपल्याला, plus two minus five plus ten आणि minus three minus three direct. Answer आहे थर्टी. राईट डाऊन करूया, answer is thirty. Set zero twenty four, next sum twenty four plus seven plus seven, मग set zero twenty four plus seven करायचं आहे, मग प्लस सेवनसाठी मायनस थ्री प्लस टेन, परत प्लस सेवन करायचं आहे, प्लस सेवन डायरेक्ट. आन्सर आहे आपलं थर्टी एट. राईट डाऊन करूया, आन्सर is thirty eight. पुन्हा set zero three plus seven plus seven, three direct plus seven plus सेवनसाठी minus three plus ten, पुन्हा plus seven plus seven direct, answer is seventeen. पुन्हा set zero seventeen plus seven minus two करायचे, मग सेट झिरो सेवन्टीन, त्यानंतर आहे प्लस सेवन, प्लस सेवनसाठी मग combination formula plus two minus five plus ten आणि त्यानंतर minus two minus two direct, answer is twenty two. पुन्हा set zero fifteen plus seven minus one, मग आता इथे सेट झिरो केलं, ten five fifteen plus seven plus सेवनसाठी combination formula plus two minus five plus ten mine आणि त्यानंतर आहे minus one minus one direct, answer आलेला आहे ट्वेंटी वन. आपण इथे लिहून घेऊया. अशा पद्धतीने आपण आज प्लस सेवनचा कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरून हे एवढे टेन सम बघितलेले आहेत. तर ह्यांचा तुम्ही फोटो काढा, ठीक आहे, स्क्रीनशॉट काढू शकता. ह्या समची तुम्ही ज्यांच्याकडे टूल आहे त्यांनी टूलवरती प्रॅक्टिस करा, ज्यांच्याकडे टूल नाही आहे त्यांनी फिंगर्सवरती प्रॅक्टिस करा. ठीक आहे, अशा पद्धतीने आज आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला बघितलेला आहे प्लस सेवनचा. कसा लक्षात ठेवायचा आहे, प्लस सेवनचा जो आपला बिग फॉर्म्युला असतो मायनस थ्री प्लस टेन तोच वापरायचा. पण इथे काय करायचं, जेव्हा मायनस थ्री आपल्याकडे नसतो तर फक्त त्या मायनस थ्रीसाठी मग स्मॉल फॉर्म्युला वापरायचा, मायनस थ्रीचा प्लस टू मायनस फाय आणि प्लस टेन करायला विसरायचं नाही, नाहीतर आपलं आपलं आन्सर जे आहे रॉंग येऊ शकतो. मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला होतो प्लस सेवनचा plus seven is equal to plus two minus five plus ten.
समजलं सगळ्यांना? आलं लक्षात? ठीक आहे, सगळ्यांनी प्रॅक्टिस करा, स्क्रीनशॉट काढून घ्या. आप-, ठीक आहे, तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.